जयसिंगपुरातील चावडी नादुरुस्त, इमारतीला लागली गळती, दुरुस्तीची मागणी, तहसीलदार गजानन गुरव यांची भेट नाही. जयसिंगपुरात गावचावडी जुन्या इमारतीत आहे. ही इमारत आता गळू लागली आहे. देखभाल दुरुस्ती नसल्यानं अनेक प्रश्न निर्माण होऊ शकतात. खूप जुनी इमारत गावचावडीची आहे. या इमारतीचं अनेक तलाठी आणि सर्कलांना आसरा दिला. शहराच्या महसुली कामाला निवारा प्राप्त करून दिला. सातबारा, 8अ, जमिनीचे उतारे, उत्पन्नाचे दाखले इमारतीच्या छतातूनच शहरात गेले. पण या वास्तुपुरुषाकडे सर्वांचे दुर्लक्ष झाले आहे. ऐतिहासिक ठेवा दुर्लक्षामुळे वेदना सहन करत आहे. तहसीलदार गजानन गुरव यांनी पाहणी करून सुधारणा करण्याकडे भर द्यायला हवा आहे, पण तसं घडत नाही. जयसिंगपूर शहरातून महसूल मोठा जातो आणि दुसऱ्या बाजूला या जुन्या इमारतीकडे दुर्लक्ष केलं जातं. शहरातील लोकप्रतिनिधींनी सगळ्यांना आधार देणाऱ्या इमारतीला आधार देण्यासाठी महसूल खात्याचे या इमारती प्रकरणातील बंद डोळे उघडायला हवेत. MAHANKARYA NEWSसाठी जयसिंगपूरहून संदीप इंगळे.